मित्र हो, माझी तरुण पिढी या ठिकाणी बसली आहे, त्यांना ऐकावे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातून गेले आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात वृद्धाश्रमांची संख्या वाढली. कधीतरी त्या वृद्धाश्रमाला भेट द्या. अनेक वृद्ध जोडपं तुम्ही ती तुम्हाला तिथं दिसतील. सहज प्रश्न करा त्या वृद्ध जोडपांना, तुमच्या आहे पोरं काय करतात? आता आपण सगळे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. ते वृद्ध जोडपं तुम्हाला उत्तर देईल, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा डॉक्टर आहे. पण त्या वृद्ध आश्रमात खितपत पडलेलं वृद्ध जोडपं तुम्हाला असं उत्तर नाही देणार की माझा मुलगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेतकऱ्याचे आई वडील कधीच वृद्ध आश्रमापर्यंत पोहोचत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कोणाचे पोहोचतात मग? आपल्या शिकल्या सवरल्यांचे. मग आपण काय घेतलं शिक्षण हे? अरे काय घेतले संस्कार? जिथं पोरं आई बापाला सांभाळू शकत नाही ती पोरं हे महाराष्ट्र काय सांभाळणार, हा देश काय सांभाळणार? मागे विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड चालू होती. एपीजे अब्दुल कलाम आणि शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर त्या निवड समितीत होते. एक एक उमेदवार येत होता, कुलगुरू व्हायचं होतं त्यांना, आणि प्रत्येक उमेदवाराला माशेलकर साहेब तिथं बसलेले असताना एपीजे अब्दुल कलाम साहेब प्रत्येक उमेदवाराला एक प्रश्न करत होते की तुमचे आई वडील काय करतात. आता माशेलकर साहेब शेजारी बसले होते. एपीजे अब्दुल कलामला विचारलं, अरे इथं विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड चालू आहे, काही शिक्षण क्षेत्रातलं विचारलं पाहिजे, काही प्रशासनातलं विचारलं पाहिजे, हे काय विचारतायत? भलतच तुमचे आई वडील काय करतात? आणि कडाडले कलाम साहेब, अरे जे पोरं आई बापाला सांभाळू शकत नाहीत ती पोरं हे विद्यापीठ काय सांभाळणार? येता आम्हाला सांगता नाहीयेत. कसला समाज घडवते आम्ही, कसली पिढी घडवताय? मग आपल्या पुरतं आपलं जग चांगलं वाटतं, तेवढा पुरतं खरं वाटतं आणि चालता चालता सगळं बरं वाटतं, कारण हे आपण निर्माण केलेलं असतं. मग तरुण पिढी वाहत जाते, तरुण पिढी वाया जाते, नाक्यावर टप्प्यावर टपोरगिरी करत फिरते, सिगारेटची धुडकवडीत फिरते. अरे बापाच्या खांद्यावर पोराची प्रेत येऊ लागतात. मग समाज हळवरतो, पडवरतो, अरे थोडासा चौतारतो, अरे कसं चाललंय, काय चाललंय, कुठं निघालाय समाज, अरे कोण जबाबदार आहे याला? पोरांनी थोर व्हावं यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं. झालोय का आम्ही? कशाचा अभाव? संस्काराचा. अरे दिलाय का आम्ही? अरे आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, मात्र आपण कोणाचा बाप व्हावं हे आपल्या हातात असतं. आपल्याला वाटतं आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावेत, आपल्या पोटी ज्ञानेश्वर तुकाराम जन्माला यावेत, नाही वाटत.